हो, आता जस्ट घरी रीचच करते मी.
ए थांब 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 थांब.
काय हो, मग मला जायचंय.
थांब ना.
काय?
कुठं आली का सेमिनारहून जाऊन?
हो, झाला माझा सेमिनार. मला लय भूक लागली मला.
थांब ना.
काय आहे व? केलं का तुम्ही सगळे कपडे बिपडे धुवून धुवून ठेवले का सगळे?
आता तिथं जेवाय नव्हतं का मग?
जेवायला होतं ना तिथं. जेवायला काय तिथं जेवाय पनीरची भाजी, शाही कबाब, शाही पुलाव, शाही मनी मनी मणिपुरम.
मग? तो का म्हणून नाही खाल्लं मग?
मी कसं आहे, मी हॉटेलचं जास्त खात नाही ना. कसं मी मेंटेन राहावं लागतं ना मला एकदम माझी पर्सनॅलिटी, म्हणून मी घरचं चटणी भाकरच खाणार, पण हॉटेलचं कधीच नाही खाणार.
हां.
आमचे जे ज्युनियर वगैरे आहेत त्यांच्यासाठी लागतं ना ते खायला. तर आम्ही सिनियर लोक आहेत ना, तर आम्ही त्यांच्यासमोर जेवून जमत नाही ना.
आणि तुझी ती सिनियर कुठे आहे ती?
फुंदन मॅडम का?
हं?
त्या आहेत ना, त्या बी घरी जाऊन जेवत असतात.
ते बी रिक्षानेच गेलं होतं मग सेमिनारला?
हो, त्या डाऊन टू अर्थ आहेत ना, आउट जमिनीशी जोडलेल्या आहेत ना त्या.
म्हणून होय?
हो, म्हणूनच, बाकी काही नाही.
हां हां.
हो, लय भारी झाला आमचा सेमिनार. 50 लोक होते, 50. असे मी चलत होते, सगळ्यांनी असे फुलं बिलं उधळले.
तुझ्या अंगावर?
हो, माझ्या अंगावर. मी सिल्वर लेवल केली ना आता.
हं.
आता आणखी दोन जणी जोडावं लागतं ना मला 10-10 हजार रुपये भरून.
कुठं पुलाखाली होता काय सेमिनार?
नाही, फाईव्ह स्टार हॉटेलला.
हं. कोणच्या?
त्याचं नाव फाईव्ह स्टार आहे.
आणि नुसतं नाव आहे का फाईव्ह स्टार?
हां, म्हणजे हो तर फाईव्ह स्टार हॉटेलच आहे ते, पण त्याचं नाव बी फाईव्ह स्टारच आहे ना.
हं. फाईव्ह स्टारला होता होय?
हो, मुंबईमधलं फाईव्ह स्टार हॉटेल आहे ते.
हां हां हां.
हो, आता ते माझ्या इमानाने मला तिथं सोडलं ना.
आणि चलत का म्हणून आलीस मग तू?
इकडं घरापाशी तुमचं असलं भंगार घर इथं येतं का इमान?
हां, अच्छा.
इमानाने सोडलं मला तिथं. माझं प्रायव्हेट जेट आहे ना, त्यांनी सोडलं तिथं आणून.
हां हां हां.
तिथून मग मी आले चलत.
मग काय काय बोलली सेमिनारमध्ये तू?
सेमिनारमध्ये मी बोलले ना, माझ्याकडे चार ओढ्या आहेत, अशीच मेहनत करत जा. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके हौसलों में दम होता है. मेहनत से कुछ नहीं होता, पंखों में उड़ान होती है.
वा वा वा, क्या बात है, क्या बात. ते म्हणले का नाही, पसीने से नहाता है?
पसीने से नहाता है वो सिर्फ रूप बदलता है और जो मेहनत से नहाता है वो किस्मत बदलता है, तकदीर बदलता है.
हं. वा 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 वा. ह्या ह्या गोष्टी टाळ्या वाजल्या असत्या ना.
तर काय म्हणजे असे सगळे पागल झाले होते मला माझ्या माझं बोलणं ऐकून.
पुन्हा ते उडत्या पाखरांना परतीची.
परतीची क्षमा नसावी आणि रस्ता जाईल कुठेही, जिंकण्याची आस असावी, जिंकण्याची आस असावी.
हां हां. वा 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 वा. जिंकली का मग तू?
मी जिंकले ना. आता मी तिथं जाऊन लय मोठं आता बोलले वगैरे, सगळ्यांनी टाळ्या वगैरे वाजवल्या. आता मी माझा चेक येईनच एक दोन दिवसामध्ये.
किती जाईल?
आता मला आता मेसेज पडलाय, 800 रुपयाचा येणार आहे जणू. म्हणजे पहिला महिना आहे ना, म्हणून 800चा.
तू तर म्हणलीस की 2 लाखाचा का 50 लाखाचा.
आता ते पुढच्या पुढच्या महिन्यापासून आणखीन मी खाली जोडले नाही ना. आता मी जशी जोडीन का.
हां हां.
तुम्ही काय करतात? तुम्ही असे मोकळेच आहेत वाटतं.
हो.
होता का तुम्ही जॉईन 10,000 रुपये भरून?
नका मला.
का?
आता ना लय पैसे येतात, 80-90 लाख तुम्हाला का पुन्हा पुन्हा तुम्हाला पश्चाताप होईल की हिने मला संधी दिली होती, मी त्या संधीचं सोनं केलं नाही.
मला नाही, मला नाही. तू तू तुझंच करीत बस. नाही नाही, मला नाही बाबा.
तुम्ही जॉईन करा तुम्ही.
तूच कमी होय बाबा, तू करोडोवर कमी हो, मला माझं मला रुपया कमवायचा नाही.
पुन्हा मी जाईन मुंबई पुण्याला राहायला, माझी तिथं बंगलो घेईन, फ्लॅट्स घेईल आणि तुम्ही इथंच राहता ना, असेच मागं पडता.
घे घे घे, तू घेऊ शकतेस.
तुम्ही जॉईन करून घ्या, तुम्हाला नंतर पश्चाताप होईल. मी 90 लाख रुपये महिना कमवीन आणि तुम्ही तुमच्याकडे 90 रुपये नसतील खिशामध्ये. तुम्हाला फक्त 10
ती ती चप्पल दुसरी घे अगोदर समजा उद्या. हं?
चपली मी जमिनीशी जुडलेले माझ्याकडं, माझी प्रत्येक ड्रेसवर मॅचिंग चप्पल आहे, मॅचिंग. माझ्या मुंबईला जे माझं घर आहे का, तिथं माझ्या प्रत्येक ड्रेसवर प्रत्येक मॅचिंग सँडल, चप्पल, हार, बांगड्या, वॉचेस सगळं.
हं.
पण मी घालीत नाही, कारण तुम्ही कमीपणा समजताना की मी एवढी श्रीमंत बायकोला सांभाळतोय म्हणून.
बरं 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 बरं, जा जेवण करावं.
हो.
चटणी भाकर आहेत मध्ये.
भांडे बिंडे घासून ठेवलेत का तुम्ही?
हो, घासले ते.
जेवते, लय भूक लागली मला.
हो.